सुमित्रा ह्या गायब झालेल्या आहे आणि त्यांना शोधण्याचा प्रयत्न सगळेजण करतायत, पण त्या सापडत नाही आहे. आता सौमित्र आणि सारंग त्यांच्या कारमधून आता सर्वांना येणाऱ्या जाणाऱ्यांना सुमित्राचा फोटो दाखवत आहेत आणि विचारत आहेत की तुम्ही ह्या बाईला कुठे पाहिलं का, कुठे दिसल्या का? पण कोणीच सुमित्राला ओळखत नाही आणि जाताना सुद्धा दिसल्या नाही असं म्हणत असतात. तेव्हा आता खूप कठीण झालं आहे सारंग आणि सौमित्राला की आपण आपल्या आईला कसं शोधणार आहोत. रात्रीची वेळ आहे, जाणारे येणारे पण इतके नाही आहेत, पण तरीसुद्धा सुमित्रा कुठे भेटतेत का, भेटतायत का ह्या आशेखाली ते दोघंही आता पूर्ण वेळ गाडीमधून फिरत असतात आणि इकडे तिकडे सुमित्राचा शोध घेत आहेत, पण सुमित्रा काही सापडलेल्या नाही आहेत. इकडे आता अवंतिका आणि ऐश्वर्या ह्या दोघे एकमेकींना पुन्हा एकदा वाद व्हायला सुरुवात होते दोघींमध्ये, कारण ऐश्वर्याला अजून म्हणजे ऐश्वर्या बोलता बोलता असं बोलून गेलेली असते की ते त्यांच्या नातीला भेटायला जातात आणि त्यांच्या आयुष्याचे धडे शिकायला त्या शाळेत गेले आहेत. आता हे अवंतिका लगेच तिने पकडलेला असतो तो शब्द, किती झाला तरी ती LLB आहे असं आता स्वतःच ऐश्वर्या म्हटलेली आहे. त्याप्रमाणे आता तिने बरोबर डोकं लावले आणि अवंतिका आता ऐश्वर्याला असं म्हणते की काय का ऐश्वर्या, जर तुला म्हणजे माहीतही नाही आहे की आई कुठे आहेत, मग तू असं कसं काय म्हणालीस की आई ह्या ओवीला भेटायला शाळेत जातात आणि त्यांच्या शाळेचे म्हणजे आयुष्याचे धडे शिकायला शाळेत गेले आहेत, असं कसं काय म्हणू शकतेस? हे बघ ऐश्वर्या, जर यावेळेस तू ह्या प्लॅनमध्ये सामील असशील ना तर आता ह्या वेळेला तुला कोणी वाचवणार नाही, आम्ही बघ काय करू ते. तेव्हा ऐश्वर्या म्हणते काय गं, माझ्यावर संशय घेत आहेस का तू, आणि हे काय धमकीसुद्धा देत आहेस का मला तू, एवढी हिंमत तुझी, जा काय करायचे ते कर, मी नाही घाबरत, आणि संशय घेतेस ना माझ्यावरती, कळेल तुला पुढे काय आहे ते. तेव्हा अवंतिका म्हणते की मला माहीत आहे ना, हे करणारच नाही ऋषिकेश भाऊजी आणि वहिनी, हे सगळं तुझीच चाल आहे त्यांना अडकवायची, त्यामुळे आत्तापर्यंत तू इतके कटकारस्थानं केले ना, तुझ्यावर कोणीच विश्वास नाही ठेवू शकत. तर ऐश्वर्या आता पुन्हा आता अवंतिकाला म्हणत असते की तुला जे समजायचे ते समज ना, माझा नवरा आहे ना माझ्या बाजूने, बास झालं. आता अवंतिका म्हणते तेच ना, तुम्ही सारंग भाऊजींच्या डोक्यामध्ये पण जे काही असं विष कालवून ठेवलं आहे ना, त्यामुळे ते सुद्धा तुमच्यावर खूप विश्वास करताय आणि आम्हाला अविश्वास दाखवत आहे, ही खूप चुकीची बाब आहे, पण असू देत. तितक्यात आता सारंग आणि सौमित्राची एंट्री होते, ते घरात येतात आणि ह्या दोघी भांडत असतात. तेव्हा सारंगला खूप राग येतो, तो आता ऐश्वर्याची बाजू घेऊन बोलतो तर ते काही सौमित्राला पटत नाही. सौमित्र पण अवंतिकाची बाजू घेऊन बोलत असतो आणि सारंग म्हणतो की तुझ्या बायकोला तोंड सांभाळून बोलायला लाव, मान मोठा आहे आमचा. तर आता सौमित्र म्हणतो ते ठीक आहे, पण तुझी बायको काहीच्या काही बोलायला लागली तर ते कसं ऐकून घेणार. मग आता सारंग आणि आजी आता सारंग आणि सौमित्राला गप्प करतात. तर दुसरीकडे जानकी ही आता ओवीच्या शाळेमध्ये सुमित्राला शोधते, पण सुमित्रा बेशुद्ध असल्यामुळे आता जानकी खूप थकलेली आहे, तिचा खूप रडून रडून जीव असा फार मेटाकुटीला येतो, तरीसुद्धा आता काही सुमित्रा सापडत नाही आहे म्हटल्यावर ती फार आता हतबल होते आणि तिथे गणपतीची मूर्ती असते. त्या गणपतीच्या मूर्तीसमोर आता बसून रडत असते, हात जोडून ती देवाला म्हणत असते की देवा प्लीज काहीतरी कर, मला या संकटातून मोकळं कर, आता मला तुझ्याशिवाय कोणताच पर्याय नाही आहे, प्लीज असा काहीतरी चमत्कार घडवून दे. आई मला कुठेच सापडत नाही आणि आज कसंही करून आईंना मला इथून बाहेर न्यायचंच आहे, देवा प्लीज काहीतरी चमत्कार घडव. तेव्हा आता जानकीने डोळे बंद करून प्रार्थना करण्याचं ठरवलेलं असतं. त्याच वेळेला गणपतीच्या हातातलं जे काही एक फूल आहे ते असं खाली पडतं आणि जानकीला कौलसुद्धा मिळतो. जानकी आता उठून पूर्ण शाळेमध्ये बघत असते, तर प्रत्येक दरवाजाला टाळं असल्यामुळे आता तिला काही कळत नसतं की नक्की आई कुठे आहेत. तेव्हा ती पुन्हा एकदा रडू लागते आणि आता ती बरोबर लायब्ररीच्या बाहेर उभी असते आणि तिथून आता ती पुन्हा एकदा सुमित्राला आवाज देत असते की आई तुम्ही कुठे आहात, मी कधीपासून तुम्हाला बघत आहे, प्लीज I ओ द्या मला, मी आवाज देते तुम्हाला, कुठे आहात तुम्ही. खूप वेळ ती आवाज देते, खिडकीतून बाहेर बघत असते, खाली वरती सगळीकडे बघितल्यानंतर आता जानकी पूर्णपणे खचून जाते आणि तिच्या लक्षात येतं की आता आई काही शाळेमध्ये नाही आहेत, आता आईंना मला दुसरीकडे शोधायला जावं लागेल. असं म्हणून जानकी आता ओवीच्या शाळेमधून गेटच्या इथे बाहेर जाणार असते, पण त्याच वेळेला तिला जानकी असा आवाज येतो आणि जानकी एकदम मागे बघते तर तिला लायब्ररीच्या खिडकीमधून दिसतं की ही लाईट बंद चालू होते. बाकी सगळीकडे अंधार असतो पण त्या लायब्ररीमध्येच लाईट बंद चालू होते म्हटल्यावरती जानकी आता पुन्हा वरती निघाली आणि जानकी आता ते लॉक तोडण्याचा प्रयत्न करते, पण लॉक काही तुटत नाही आहे. त्यामुळे जानकीला सुमित्राचा आवाज तर आलाय आणि ती आता ते लॉक तोडत असते. तेव्हा आता लॉक काही निघत नसतं म्हणून जानकी पुन्हा एकदा खाली बसून डोक्याला हात लावून बसते. तेव्हा परत ती आता जाते, एक मोठा दगड आणते आणि त्याने ते लॉक तोडत असते. तेव्हा फायनली आता ते लॉक तुटल्यावरती लगेच दरवाजा उघडते आणि सुमित्रा म्हणजे आतमध्येच असते. तर जानकी लगेच आता सुमित्राला म्हणजे त्यांचा हात वगैरे पकडून त्यांना उठवते आणि लगेच म्हणते की आई तुम्ही ठीक तर आहात ना, काही प्रॉब्लेम तर नाही आहे ना, मी तुम्हाला घ्यायला आली आहे. तेव्हा सुमित्रा खूप रडत असतात. त्या म्हणतात की जानकी आता तर माझा जीवच जाणार होता, तू जर आली नसतीस ना, आणि मला माहीत होते की मला तूच वाचवणार. तेव्हा आता सुमित्रा खूप खुश होतात आणि आता जानकी सुमित्राला घरी घेऊन जाते. आता इकडे ऐश्वर्याला असं वाटत असतं की आई कुठे कोणालाच सापडणार नाही, तिला पूर्ण खात्री असते. पण त्याच वेळेला जानकी आता सुमित्राला घेऊन रणदिवेंच्या घरात येते. त्या दोघींना एकत्र पाहून मात्र इकडे ऐश्वर्याचा खूपच जळफळाट होतो, तिला खूप जलस फील होत असतं आणि तिला आता असं वाटतं की म्हणजे ह्या वेळेला पुन्हा मला जानकीने हरवलं, त्यामुळे तिचा चेहरा पाहण्यासारखा झालेला असतो. आता लगेच तिथे ऋषिकेशसुद्धा ओवीला घेऊन येतो. सुमित्रा ह्या रडत रडतच आता ऋषिकेशला म्हणतात की नको ना रे मला माझ्या नातीपासून वेगळं करू, मला नाही करमत माझ्या नातीशिवाय. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की हो ठीक आहे ना, यापुढे मी काहीच म्हणणार नाही, तुला वाटेल तेव्हा तू ओवीला भेटू शकतेस. आता असं ऐकल्यावर इकडे अजूनच जळफळाट होतो त्या ऐश्वर्याचा.
कारण सगळं काही तिच्या मनाविरुद्ध घडत असतं आणि सगळे आता एकत्र येतील की काय याची भीती आता ऐश्वर्याला वाटत असते. तर पुढे आता सारंग, सौमित्र, अवंतिका हे सगळेजण सुमित्राला खाली बसवतात, पाणी वगैरे देतात आणि म्हणतात की कसं काय झालं. तेव्हा आता सुमित्रा ह्या सांगू लागतात की मी ओवीला भेटण्यासाठी शाळेत गेली होती आणि त्याच वेळेला ऋषिकेशला पाहून मी आता तिथून निघून जाण्यासाठी तिथून पळ काढला, कारण मला असं वाटलं की ऋषिकेश आणि माझ्यामध्ये वाद होईल म्हणून मी ऋषिकेशचं लक्ष नसतानाच तिथून पळायला लागले आणि माझ्याकडे कोणताच पर्याय नव्हता म्हणून मी आता शाळेच्या वरती गेली आणि जातानाच तिथे मी आता लायब्ररीमध्ये आतमध्ये गेली. थोड्या वेळ लपून बसली मी आणि त्यानंतर शांतता झाल्यावर मी पुन्हा बाहेर येण्याचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत दरवाजा बंद झालेला होता आणि खूप वेळ मी दरवाजा वाजवला पण दरवाजा उघडलाच नाही कोणी. आणि त्यानंतर मला असं लक्षात आलं की आता पुढील 2 दिवस शाळेला सुट्ट्या आहेत, आता मला कोण वाचवेल, त्यामुळे मी खूप घाबरली होती. आणि त्यानंतर मी इतका जीवाचा आकांत करून ओरडत होती, मी मदत मागत होती, कोणी आहे का प्लीज मला वाचवा असं बोलत होती, पण माझ्या मदतीला कोणीच नाही आलं, कारण तोपर्यंत शाळा बंद झाली होती, शाळेत कोणीही नव्हतं आणि मी एकटीच खिडकीमधून ओरडत होती, पण माझा आवाज काही शाळेच्या बाहेर जात नव्हता, त्यामुळे मी अडकून पडली आणि त्यानंतर मला पाण्याचा एक थेंबसुद्धा मिळाला नाही आणि माझी अशी अवस्था झाली की मला थोड्याच वेळात चक्कर आली आणि पुढे तर मी बेशुद्ध असल्यामुळे मला काहीच आठवत नव्हतं. पण त्याच्यानंतर मला अचानक जाग आली आणि माझ्या कानावर जानकीचा आवाज आला. हे सगळं ऐकत असताना इकडे जानकीच्या डोळ्यात पाणी असतं, तर सुमित्रासुद्धा रडून रडून हे सांगत असतात. अवंतिका, आजी, सौमित्र, सारंग, ऋषिकेश सर्वजण हे ऐकत असतात. तेव्हा आता सुमित्रा सांगतात की मला जानकीचा आवाज आला आणि मी एकदम उठली आणि मला आता लक्षात आलं की आता फक्त मला ह्या संकटातून जानकीच वाचवू शकेल, म्हणून मी ही दरवाजा वाजवू लागले आणि जानकीने बाहेरून दरवाजा उघडला, तर मला जानकीने वाचवलंय, नाहीतर आज माझा शेवटचा दिवस असता. तेव्हा आता सगळेजण खूप भारावून गेलेले असतात. मग आता सुमित्राला सगळेजण म्हणतात की आता ऋषिकेश दादांनीच तुम्हाला भेटण्याची परमिशन दिली आहे, तेव्हा असं कुठेही जात जाऊ नका. तर आता अवंतिकाने चांगलाच ऐश्वर्याला झाडलेलं असतं की तू कितीही खोटं बोल, तू एसीमधून फिरणारी बाई आहेस आणि घरात दिवसभर तू आराम करणारी आहेस, तेव्हा मला माहीत होतं की तुझा आईंबरोबर मंदिरात जाण्याचा हेतू खूप वेगळा असणार आहे, नक्कीच तुझ्यामध्ये काहीतरी प्लॅन चालू आहे हे मला आधीच कळालं होतं ऐश्वर्या. त्यामुळे तू किती लपून ठेवलंस, किती स्वतःला झाकण्याचा प्रयत्न केला ना तरी ते कधीच झाकलं जाणार नाही आहे, कारण तू आता रेकॉर्ड केला आहेस ना ते सतत काहीतरी कटकारस्थानं करायची आणि जानकी विरोधात जायचं. पण आता हे अजून जास्त दिवस चालणार नाही आहे. आता जानकीसुद्धा ऐश्वर्याच्या पुढे येऊन म्हणते की काय गं, ह्यावेळेस सुद्धा तुझा पत्ता चुकीचा निघाला, आता अजून तुला खूप काही धडे शिकवणार आहे मी, ही तर सुरुवात आहे, अजून तुला खूप धडे शिकायचे राहिलेले आहेत, असं आता जानकीने ऐश्वर्याला टोमणा मारलेला आहे. तर प्रेक्षकांनो, असा जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे, पाहायला विसरू नका घरोघरी मातीच्या चुली. अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. प्रेक्षकांनो, तुम्हाला म्हणजे घरोघरी मातीच्या चुली या मालिकेव्यतिरिक्त अजून कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायचे आहेत ते मला कमेंट करून नक्की कळवा. म्हणजे तुमच्या आवडीचे जे काही मालिका आहेत त्यांचे जे रिव्ह्यू आहेत ते आपण सगळ्यात आधी ह्या चॅनलवर पाहणार आहोत. पण त्यासाठी मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. प्लीज तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनच्या बेल आयकॉनवरती ऑलवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ अपलोड केल्यावर लगेच नोटिफिकेशनसुद्धा मिळेल. चला तर मग भेटूया उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.